शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर.
तुझं नाव?
माझे नाव शिवानी मनोज अकोलकर. मी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे कल्पना. कल्पना सुचतात म्हणून त्या कडव्यात होतात खास. कल्पना सुचतात म्हणून त्या कडव्यात होतात खास. कविता म्हणजे काहीच नसतो, असतो मनाचा ध्यास. खूप साऱ्या लाडक्या कविता कल्पनामुळेच रचल्या का? खूप साऱ्या लाडक्या कविता कल्पनामुळेच रचल्या का? अशा कल्पना माझ्यासारख्या दुसऱ्यांना पण सुचतील का? कल्पनेचे अन्न माझे नाते जणू धर्तीवर स्वर्ग. कल्पनेचे अन्न माझे नाते जणू धर्तीवर स्वर्ग. कधी ती येते माझ्याजवळ, कधी मी काढते तिचा मार्ग. सगळेच विचारतात मला कविता बनवते तू कशी? सगळेच विचारतात मला कविता बनवते तू कशी? पण त्यांना माहीत नाही तीही कला आहे त्यांच्यापाशी. विश्वास आहे स्वतःवर माझा, एक दिवस कवयित्री होईल. विश्वास आहे स्वतःवर माझा, एक दिवस कवयित्री होईल. माझ्या ह्याच कवितामुळे मी जगात प्रसिद्ध होईल. माझ्या ह्याच कवितामुळे मी जगात प्रसिद्ध होईल. धन्यवाद.